नमस्कार. कराड नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका दोन हजार पंचवीस सव्वीस लोकशाही आघाडी व यशवंत विकास आ- आघाडीचे ब गटाचे उमेदवार अख्तर हुसेन दस्तगीर आंबेकरी यांच्या अ, प्रचाराचा शुभारंभ आम्ही परवा केलेला आहे. या शुभारंभ याचा आज तिसरा दिवस आहे. तर आज आम्ही सर्व महिला भगिनींनी अ, सुमंगल नगर एरियामध्ये प्रचारास शुभारंभ केलेला आहे. तर ज्या प प्रमाणे तुम्ही दोन तारखेला मी अ, सुप्रिया तुषार खराडे आणि योगिताताई जगताप अ आणि क गटाला ज्या पद्धतीने तुम्ही मतदान केले, त्या पद्धतीनेच तुम्ही अ, आंबेकरी मेहरबानांना भरघोस मतं देऊन त्यांना विजयी करा. त्यांचं चिन्ह आहे छत्री. आंबेकरी मेहरबानांचं अ, काम हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं आहे. ते घरोघरी पोहोचून त्यांनी सर्वांची कामं अतिशय योग्य पद्धतीने केलेली आहेत. त्यामुळे त्यांचा प्रचार करत असताना आम्हाला त्यांचा प्रति म्हणजे नागरिकांचा प्रतिसाद हा खूप छान पद्धतीने मिळत आहे आणि ते अ, सहज असे बोलून जातात की तुम्ही ह्या उमेदवाराची काही चिंताच करू नका. या पद्धतीने नागरिकांचा अतिशय छान प्रकारे प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. मी प्रथमतः मी विरोधकांना एक सांगू इच्छिते की त्यांनी जातीवाद करू नये. सर्व धर्म समभाव हा हे मूल्य पाळून आम्ही प्रचार करत आहोत. त्यांनी विकासावरतीच बोलावं, पुढ- मागं काय केलं आणि पुढं काय करणार यावरती बोलावं. बाकी इतर गोष्टी म मतदार मतदारांच्या मनामध्ये बिंबवू नये किंवा त्याबद्दल अ, म्हणजे दूषित वातावरण करू नये, हे मी विरोधकांना मी सांगू इच्छिते. आम्ही आमचं बोलतोय की आम्ही मागं काय केलं विकास आणि पुढं आमच्या काही योजना आहेत हे आम्ही बोलतोय, त्या पद्धतीने त्यांनी बोलावं, एवढंच मी विरोधकांना सांगू इच्छिते.
गीता जगताप, अ, प्रभाग क्रमांक पंधरामधून अ, लोकशाही आघाडी व यशवंत विकास आघाडी कराड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस छत्री या चिन्हावरती अ, एक नंबरचं बटन दाबून एक नंबर माणसाला भरघोस मतदानाने अ, विजय करायचा आहे. आणि मी थोडंसं अख्तरबाई विषयी बोलणार आहे. आम्ही सुमंगल नगर येथून होम टू होम लोकांना भेटत आहे आणि मी मी नवीन उमेदवार आहे आणि मी त्यांच्याबद्दल एवढं ऐकते की अ, अख्तरबाई यांनी ह्या प्रभागामध्ये म- मध्ये भरपूर कामं करून त्यांचं एक व्यक्- व्यक्तिमत्व मी ऐकलं आहे की डायनामिक जे काय म्हणतात, म्हणजे गतिमान जे काय म्हणतात, ते मी ह्या प्रभाग ब- प्रभागामधून ऐकलेलं आहे. आणि त्यांचं एवढं नाव आहे या विभागामध्ये की लोकांना त्यांना भरघोस प्रतिसाद मिळत आहे. आणि असाच प्रतिसाद जसा आमच्या दोघींना सुप्रिया खराडे आणि योगिता अ, जगताप यांना दिला, तसाच अख्तरबाई यांना वीस तारखेला एक नंबर एक नंबर माणूस म्हणतात, अ, तसं एक नंबर माणसाला एक नंबरचं बटन दाबून छत्री या चिन्हावरती भरघोस मताने विजय करायचा आहे.